शेख गाणी याच्या खुनाचा मारेकरी पकडण्यात बिडकीन पोलिसांना यश आलं आहे.
बिडकीन येथील विहिरीत 2 दिवसांपूर्वी आढळून आलेल्या ट्रॅक्टर मेकॅनिकाच्या मृत्यूचं गूढ उलगण्यात पोलिसांना यश आलं असून केवळ प्रेमात अडथळा ठरत असलेल्या पत्नीच्या प्रियकराने त्याचा खून केल्याची माहिती खुद अटक करण्यात आलेल्या प्रियकराने पोलिसांना दिली. त्यामुळे या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिडकीन येथे ट्रॅक्टरचा मेकॅनिक असलेल्या शेख गनी शेख बाबू हा 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजेच्या दरम्यान गॅरेजला जात असल्याचं सांगून गेला. त्यानंतर तो घरी परत न आल्याने बिडकीन पोलीस ठाण्यात त्याच्या पत्नीने तक्रार दाखल केली होती. याबाबत पोलिसांनी दखल घेत तपास सुरू केला होता. पोलिसांनी शेख गनीबाबत माहिती गोळा केली असता पैठण येथील लाखेगावमध्ये अलीम जैनखा यांचे शेख गनी यांच्या घरी जाणं येणं असल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी अलीम यांच्यावर नजर ठेवण्यास सुरुवात केली. अलीम यांचे वागणं संशयास्पद आढळून आल्याने पोलिसांनी 22 नोव्हेंबर रोजी दुपारी संशयावरून त्यांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी खाक्या दाखवताच अलीमने गुन्ह्याची कबुली दिली.
दिनांक 21/11 रोजी बिडकीन शिवारात एक शेतगट नंबर 2972 आहे, त्या ठिकाणी पडीत विहिरीत एक आम्हाला अज्ञात इसमाचं प्रेत मिळालं होतं. त्या संबंधात पोलीस स्टेशनला सुरुवातीला एडी रजिस्टर करण्यात आली होती. ईडीच्या तपासादरम्यान आम्हाला निष्पन्न असं झालं की त्या विहिरीत पडलेला जो इसम होता, मयत इसम, तो 28/10/2015 पासून त्याच्या घरातून बेपत्ता होता आणि त्या संबंधात मिसिंग देखील आमच्याकडे पोलीस स्टेशन दाखल झाली. त्या ईडीचा तपास करताना असं निदर्शनास आलं की त्या प्रेत ज्या विहिरीत पडलं होतं त्या विहिरीत प्रेताच्या अंगावर काही एक विशिष्ट प्रकारचा पाला टाकण्यात आला होता आणि तो पाला आसपासच्या भागात नव्हता, म्हणून आम्ही त्या पाला शोध घेतला तर त्या ठिकाणाहून 1 किलोमीटर अंतरावर ते पाला आम्हाला तशा प्रकारचे झाडं दिसून आले आणि त्यानंतर आम्ही शोध घेतला असता त्या माणसाचे नाव शेख गणी असं निष्पन्न झालं. त्यानंतर त्या माणसाच्या डोक्याला काही मार होता आणि त्याच्या अंगावर पाला टाकून त्याचा प्रेत लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
29 seconds.